नमस्कार मित्रांनो, तब्बल दीड वर्षापासून महाराष्ट्रामध्ये जे वादळ झालं ते म्हणजे मराठा आरक्षण. सत्तेमध्ये असणाऱ्या पक्षाला, युतीला सामोरं जावं लागलं, त्यांची रात्रीची झोप उडाली, ते फक्त आणि फक्त मनोज जरांगे पाटलांमुळे आणि त्यांच्या समाजातील एकजुटीमुळे. आणि जे काही मध्ये घडामोडी झाल्या आंदोलनामध्ये, त्यावरती जरांगे पाटलांनी तिथून जी सुरुवात केली देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करायला, छगन भुजबळ असतील, तर आत्तापर्यंत जरा छगन भुजबळांनी तर बऱ्याच वेळा कमेंट केली, परंतु देवेंद्र फडणवीस साहेबांनी आतापर्यंतही कोणत्याही इंटरव्ह्यूमध्ये तोंड उघडलेलं नव्हतं. परंतु आज इतक्या दिवसानंतर त्यांनी लोकमतवरती इंटरव्ह्यूमध्ये फटकेबाजी केली आणि विचार करून ते जे काही बोलले ते हृदयाला लागेल आणि मराठा समाजाचे सुद्धा कांटाळी उघडेल असं त्यांनी वाक्य वापरले. ते नक्की काय म्हणाले ते आपण पाहू. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. तर देवेंद्र फडणवीस साहेबांवरती आतापर्यंत जरांगे पाटलांनी जेवढे काही आरोप केले, एकेरी उल्लेख केला, हे आपल्या सर्वांना माहितीच आहे. परंतु देवेंद्र फडणवीस साहेब असं म्हटले की आत्तापर्यंत आरक्षणाचा विषय कोणी काढला नाही. चाळीस पन्नास वर्षापासून सत्तेत असलेल्या लोकांनी, नेत्यांनी आरक्षणावरती उठाव घेतला नाही किंवा प्रयत्नही केले नाही. परंतु माझ्या काळामध्ये मी पाच वर्षे मंत्री राहिलो, तर मी आरक्षण दिलं, पण ते काही कारणास्तव टिकलं नाही, विरोध केला. आणि आताही कुणबी नोंदी असतील, सर्व काही जे आहे आता नोंदी सापडलेलं प्रकरण ते सुद्धा मीच मार्गी लावलेलं आहे. आणि आरक्षण मिळणं हा माझा मोठा सहभाग असणार आहे आणि मिळेल तर माझ्या हातूनच मिळेल. परंतु माझ्याच विरोधामध्ये बोललं जाते, मला खलनायक म्हणून ठरवलं जाते, महाविकास आघाडीकडून मला दोषी करार दिला जातोय. मनोज जरांगे पाटील यांनी पुढचा मागचा विचार न करता मला टार्गेट करायला सुरुवात केली, परंतु त्यांनी खोल विचार केला नाही. आरक्षणाचा मुद्दा आतापर्यंत जिथपर्यंत जे आला आहे तो फक्त माझ्या सरकारमध्येच आला. हा विचार मराठा बांधवांनी सुद्धा करावा. आणि जर तुम्हाला वाटत असेल की देवेंद्र फडणवीस आपल्याला आरक्षण देणार नाही, तो कट्टर विरोधी आहे, तर तुम्ही ज्याला निवडून आणायचे त्याला आणा आणि आरक्षण घ्या. तुम्ही असं लिहून घेतलं का? शरद पवार, नाना पटोले, उद्धव ठाकरे साहेब, तुम्ही यांच्याकडून का लिहून घेत नाहीत? तुम्ही त्यांना आरक्षणाचा मुद्दा का मांडत नाहीत? तुम्हाला वाटत असेल ते आरक्षण देणार आहेत तर तुम्ही त्यांना सत्तेत आणा आणि त्यांच्याकडून आरक्षण घ्या. मी पाहतो तुम्हाला आरक्षण मिळतं का नाही मिळतं. यामध्ये माझा काहीही विषय नाही. आरक्षण देण्यासाठी माझे पुरेपूर एकशे एक टक्का प्रयत्न आहेत, परंतु मुद्दामहून मला खलनायक ठरवलं जातं आहे. यामध्ये मी शांततेने विचार करून आज इंटरव्ह्यूमध्ये सांगतोय. आणि मंडळी, तुम्हाला आता हे राजकारणाचा भाग झाला, आरक्षणाचा भाग झाला, आपण दोन मिनिट आता यावरती बोलू. ब्राह्मण समाजातील मंडळी लोक तडकाफडकी लगेच ॲक्शनला रिॲक्शन देत नसतात. ते प्रत्येक गोष्टीवरती शांततेने विचार करतात, संयम ठेवतात, शांतता ठेवतात आणि नंतर विचार करून मेन कार्यक्रम करतात. तर यामध्ये जरांगे पाटलांवरती फडणवीस साहेबांनी आता जे काही स्टेटमेंट दिलं ते कितपत खरं ठरतं आणि आता या विधानसभेमध्ये कोणा कोण बाजी मारतं, कोणता कोणाचं सरकार स्थापन होतं, त्यांच्यासाठी सुद्धा अवघड आहे. कारण जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, सरकार कोणाचंही येवो त्यांना गुडघ्यावरती मी टेकायला लावणार आणि झुंज टक्कर मीच देणार, जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत यांना सुट्टी नाही, असं जरांगे पाटलांचं स्टेटमेंट. तर अशा पद्धतीने देवेंद्र फडणवीस आणि जरांगे पाटील यांच्यामधील वाद आता कितपत जातो, पुढे काय होतं हे पाहण्यासारखंच आहे. मराठा आरक्षण जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत जरांगे पाटील थांबणार नाहीत, हे तर त्रिकाल सत्य आहे. कारण त्यांना समाजाचाही भरपूर सपोर्ट आहे. लेकराबाळांचा विचार करून ते या मैदानात उतरलेले आहेत. तर नक्की आता पुढं काय होतं, सत्ता स्थापन कधी होते आणि आमरण उपोषण अंतरवाली सराटीला कधी सुरू होतं हे पाहण्याजोगं आहे. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. धन्यवाद.